कंबर कोणाला बारीक नाही पाहिजे? सर्वांनाच पाहिजे. प्रत्येक लेडीजला वाटतं माझी कंबर बारीक पाहिजे आणि मी साडीवरती मस्त माझा इथलं इतका इतका छान हा पोर्शन दिसला पाहिजे ना साडीवरती. दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःला पण असं वाटतं. तर ते कसं ज्यांचं आहे ते तर मस्तच छान वाटतंच, पण ज्यांचं होतं काही काळापूर्वी, आता खूप इथे मोठे गोळे आलेत कमरेवरती आणि बॉडीवरती दुसरं काही एक्स्ट्रा जास्त काही फॅट नाही आहे, पण कंबरच खूप मोठी झाली का हा पोर्शनच खूप मोठा झालाय, इथेच गोळे आलेत, तर ते कसे कमी करायचे? खूप सोपे आसन आहेत, खूप एकच एक्सरसाइज आहे. तसं बोलायला गेलं तर एकच एक्सरसाइज आहे आणि एकाच एक्सरसाइजनी आज आपली कंबर बारीक होणार आहे. इतकी सोपी आहे. तुमचे गुडघे दुखतायत का? हा पोर्शन वाढल्यामुळे, वजन पडल्यामुळे, तुमचं जास्त वय आहे का, किंवा तुमचं <coughs> पूर्ण तुम्हाला काय इश्यू आहे, म्हणजेच तुम्हाला कमरेत गॅप आहे का, तुम्हाला गुडघे दुखतायत का, असे काही इश्यू असतील तरी देखील तुम्ही आज ह्या एक्सरसाइज करू शकता. एकच एक्सरसाइज करू शकता. एका एक्सरसाइजचे 3 व्हेरिएशन आहेत. खूप सोप्या पद्धतीने जेव्हाही तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा तुम्ही ही एक्सरसाइज करायची आहे. काहीच बंधन नाहीये. जेवण झाल्यावरती करू शकता, 10-15 मिनिटाच्या नंतर, जेवणाच्या अगोदरही करू शकता, खाली पोटानेही करू शकता. येऊन पूर्ण पूर्ण एक्सरसाइज आहे ना, आपल्या हाच फॅट पकडणार आहे आजचा, इथलाच फॅट आपला वितळणार आहे. इतके सोपे एक्सरसाइज आहेत. सर्वप्रथम ह्या पोझिशनमध्ये उभं राहायचंय आणि व्हिडिओला एक लाईक करून घ्यायचंय. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती असंच वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि सोप्या सोप्या रेसिपीज घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी या चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे आणि होत चाललेला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम करायचं काय, ह्या पोझिशनमध्ये आले मी आता आणि अशी उभी आहे, पाय जोडून घेतले. हाताची इथे घट्ट मुठ्ठी करा, तुम्ही हाताची इथे घट्ट मुठ्ठी करा किंवा हातामध्ये एक एक बॉटल देखील आपल्या किचन, आपल्या फ्रीजमधली एक एक बॉटल देखील पकडू शकता. जस्ट या पोझिशनला side to side 1 2 3 4 5 6 7. इतकं सोपं आहे दिसायला, करायला पण तितकंच सोपं आहे. आणि इथे बघाल तुम्ही की किती प्रेशर येते आपल्या दोन्ही साईडून. 7 8. आता इथे असं असं नाही करायचं, ठीक आहे. बॉडीला सरळ ठेवायचं, हा पोर्शन सरळ असेल आणि साईड टू साईड म्हणजे हा पोर्शन आपला खेचला गेला पाहिजे. 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax.
एक एक्सरसाइज करा, दोन्ही साईडून तुम्ही 40चा एक राऊंड आणि असे 2 राऊंड कंप्लीट करा. आता हे किती दिवस करायच्या तुम्ही बघा, 5-6 दिवस कंटिन्यूस जरी केले ना तुमचं इथला फॅट कमी व्हायला तुम्हाला जाणीव होईलच. तर तुम्ही कंटिन्युअसली ह्या एक्सरसाइज करत राहायच्या जोपर्यंत तुमचा हा फॅट कमी होत नाही. एका महिन्यात तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटेल. आता नेक्स्ट काय करायचं, हलकंसं पायामध्ये अंतर करायचं, काहीच करायचं नाही ते बस. 1 2, हात आहे ना कानाला चिपकवायचा. 2, पूर्ण इथे बघा कसं प्रेशर येत आहे याच पोझिशनमध्ये, समोर नाही हा, हात कानाला पाठीमागून चिपकलेला आहे, इथे बघा कसं प्रेशर येते साईडला. Just 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Same position ठेवायची, घाई उतल पुतल काहीच नाहीये ना, तर घाई पण नाही करायची. आसन व्यवस्थित करायचं, आरामात करायचं, म्हणजे आपल्या इथे फायदा झाला पाहिजे. नुसतं घाई घाई करून काहीच नाही होणार आहे. याचंच थर्ड व्हेरिएशन तुम्ही हे करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड होल्ड करायचं ह्या पोझिशनला. एक हात कानाला चिपकलेला, एक हात आपल्या ब्रेस्टच्या समोर गेला एकदम आपल्या काकेमध्ये. Just 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. याचंच थर्ड व्हेरिएशन काय करायचंय, पायामध्ये जास्त थोडंसं अंतर करायचं. आता इथे काय करायचं, जस्ट साईड टू साईड ह्या पोझिशनला. 1, जितकं तुम्हाला जाता येईल इतकं वाकता येतंय का, ठीक आहे, इतकंच वाका. ठीक आहे, हे हात तुम्ही कसाही इथे खाली घसरत घसरत नेऊ शकता. जस्ट 1 2 3. बेस्ट आणि बेस्ट एक्सरसाइज आहे. फक्त तुम्हाला जर कमरेचे गोळे कमी करायचे असतील ना तर खरंच सांगते, तुम्ही कंटिन्युअसली ही एक्सरसाइज करायचीच करायची. खूप चांगला रिझल्ट भेटतो कमरेचा फॅट कमी करण्यासाठी. जास्त उतलपुतल, जास्त काही एक्सरसाइज न करता तुम्ही हेच व्हेरिएशन करा फक्त. 4 5 6 7 8 9 10. आणि इथेच याच पोझिशनमध्ये होल्ड करून ठेवायचं, मानेला खाली टाकायचं नाही, मान अशी ठेवून असा प्रयत्न करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अपोजिट. आता इथे तुम्ही बघितलं असेल माझे गुडघे वाकत नाही, ठीक आहे, नाहीतर वाकवायचे नाही आहेत, त्याने नुकसान होतं, म्हणून गुडघ्यांना हवं तितकं तुम्ही सरळ ठेवायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता जर तुमच्या कमरेमध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे ना, तर तुम्ही काय करायचं, पाचवी एक्सरसाइज म्हणजेच याचंच पाचवं व्हेरिएशन पण आहे, समजू शकता तुम्ही. जस्ट या पोझिशनला जायचं. 1 2, घाई अजिबात नाही, हीच पोझिशन. 2 3 4 5. सेम पोझिशन दुसऱ्या पायाला. 1 2 3 4 5 अँड रिलॅक्स. हळूहळू पायाला जवळ आणायचं आणि इथे अजून कंबर बारीक करण्यासाठी ह्या पोझिशनला यायचं. 1 2 3 4 5. रिव्हर्स राऊंड घ्यायचा. 1 2 3 4 5. रिलॅक्स. या पोझिशनमध्ये जायचं, हाताला ह्या पोझिशनला लॉक करायचं, वरती जायचं आणि side to side. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and then hold या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Opposite hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. And या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. बघितलं असं स्टेप वाईज स्टेप मी व्हेरिएशन दाखवलेलं आहेत आणि ह्याच तुम्ही फॉलो करा, बाकी काही एक्स्ट्रा करू नका. खूप चांगला रिझल्ट भेटतो. प्रत्येक एक्सरसाइजचे 40चा एक राऊंड, 40चे असे 2-2 राऊंड सुरुवातीला घ्या, नंतर याची क्वांटिटी तुमच्या हिशोबाने तुम्ही वाढवू शकता. रिझल्ट गॅरंटीने सांगते तुम्हाला भेटणारच, तुमची कंबर बारीक होणारच. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे. लाईक विसरू नका. जस्ट तुम्ही ह्या छान एक्सरसाइज करताय आणि तुम्हाला रिझल्ट पण खूप चांगला येतोय, तर तुम्ही काय करायचंय, बाहेरचं जंक फूड न खाता तुम्ही घरातला सात्विक आहार बारीक चावून खायचा प्रयत्न, 32 वेळा चावून खायचा प्रयत्न करा. आणि पाण्याची हॅबिट, म्हणून आपल्याला पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची. 3 ते 3.5 लिटर दिवसाचं टार्गेट ठेवायचं पाण्याचं. रात्रीची चांगली झोप घ्यायची. या छोट्या छोट्या टिप्स आणि असे एक्सरसाइज खूप सोप्या पद्धतीने आपण घरी बसल्या वजन कमी करू शकतो. हेही होत नाही तुमच्याकडे तर नंबर दिसत असेल तुम्हाला, ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, तर तुम्ही एनी टाईम कॉल करू शकता दिलेल्या नंबरवरती आणि जॉईन होऊ शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.